तर फायनली मित्रांनो आता आम्ही रेणिगुंटा स्टेशनला उतरलेलो आहे. तर आता इथून डायरेक्ट तिरुपतीला जायचं आणि तिरुपतीवरून तिरुमलाला, कारण तर आज आमचं दर्शन आहे. तर आज आता त्याला म्हणजे ट्रेन लेट झाली थोडी, त्यामुळे लेट झाला आम्हाला. तर आता न वाटला न वेळ लावता आपण डायरेक्ट आता तिरुमलाला जाऊया. चला, तू बोलायला लागली माझ्यासोबत.
चला.
तर मित्रांनो
घ्या.
घ्या गं.
घ्या तुम्हीच, मी आरूला घेतलंय की.
तर चला मित्रांनो आता बॅग बिग सही घेऊया. मग पहिल्यांदा आता आंघोळ बिंघोळ करूया, वरती जाऊन रूम घेतली, त्या रूमवर मस्तपैकी फ्रेश होऊन मग मस्तपैकी बालाजीचे दर्शन करूया. तर मित्रांनो आता स्टेशनमधनं उतरून डायरेक्ट इथं बाहेर बस लागली होती वरती तिरुमलाची. तर आता आम्ही त्या तिरुमलाच्या बसमध्ये बसलोय. तर खरंच खूप भारी वाटलं, AC BC बस आहे मस्तपैकी सुविधा.
स्वतःला भारी वाटणारच ना, दुसऱ्यांना कोण विचारते का?
तर आता हिचं अजून चालू झालं, कारण तर काल पण हिचं चालू होतं आणि आज पण हिचं चालू झालं.
चालू झालं. काय चालू होतं?
तू अगं नीट बोलली माझ्यासोबत. आता आपण देवाला आलोय म्हणल्यानंतर आता नीट बोलायला पाहिजे ना.
स्वतः वागा की नीट. आता पण तसंच वागताय.
तर जाऊ दे मित्रांनो, तर आता तुम्हाला मी माहिती सांगतो इथली. जर का तुम्ही कोण नवीन इथे येत असाल तर डायरेक्ट रेणिगुंटा जंक्शनवर जर का तुम्ही आला असाल रेल्वेनं, तर डायरेक्ट तुम्ही तिथून बाहेर यायचं. तिथून बाहेर आल्यानंतर तुम्हाला तिरुमलाच्या किंवा तिरुपतीच्या बस लागलेल्या दिसतील, तर त्या बसमध्ये जाऊन बसायचं. आता तिकीट किती काय माहीत नाही, तिकीट आता काढायचं आहे. तिकीट आमच्या दोघांचं असणार आहे, आरूचं नसणार आहे तिकीट, बरोबर का?
तुम्हालाच माहिती आता.
आता इथं वर गेल्यावर रूम बी आहे.
तुम्ही माहिती माहिती सांगताय म्हटलं तुम्हालाच माहिती.
तर हिला फ्रेश व्हायचं होतं, तर आता फ्रेश व्हायला तर इथं रूम बी नव्हती केली, डायरेक्ट वरती रूम केली होती. तर त्याच्यामुळे ही माझ्यावर अजून नाराज झाली. काय आता असू दे, नाराज तर नाराज. चला आता आपण आता मस्तपैकी श्री बालाजीचं दर्शन घ्यायला जाऊया. मन असं प्रसन्न व्हायला लागलं, कधी जातोय कधी नाही असं व्हायला लागलं तिकडे जाताना. है ना तुला पण व्हायला लागलं तसं?
ते म्हणायला लागले आधी भूक लागली.
म्हणजे भूक लागली तुला? तर सकाळी हिला उपीट घेतलं होतं, ती उपीट पण तिने खाल्लं नाही, तिखट आहे पण ती. पण आता ही जात थोडा हलवणार आहे आरूची, काय ॲडजस्ट करावं लागणार आता थोडंफार तिला. तर मित्रांनो बस आता निघालेली आहे. तर इथं एका माणसाचं बसमधलं तिकीट आहे 150 रुपये, तर आमच्या दोघांचे मिळून गेले 300 रुपये. पण ही खर्च मीच केलाय.
मीच केलाय म्हणजे तुम्हीच करणार ना, का दुसरं कोण करणार होतं?
नाही सांगायला बरं म्हटलं, म्हणजे कसं माहिती आहे का, परत बोलून दाखवते ती.
हा,
कसं आहे ना, निघून बिघून गेल्यावर परत व्हिडिओमध्ये काढतात ना की मी एवढा खर्च केलता, मी तेवढा खर्च केलता.
आज तुम्हाला मागचं काढायचं का? आज तुम्हाला मागचं काढायचं का?
आता इतके दिवस तू काढत होती की. तर मित्रांनो ही चार्जिंगची बस आहे, इतकं भारी वाटतं ना बसमध्ये.
मग तुम्हाला मागचं काढायचं का? नाही नाही, मागचं काढायचं का?
कुणाला नाही, मला मागचं नाही काढायचं.
पहिलं ती मिटवा. काढलंच की.
तर मित्रांनो इकडं इतकं भारी लोकेशन आहे ना, थांबा आता तुम्हाला पर्वत दाखवतो बाहेर साईडला.
हा,
बघ तिकडे बघ बाहेर.
बघा तुम्ही.
आरू आरू इथं थांबली अशी काय करते? अरे किती खुश झाली बाबा माझं. अरे कसलं डेंजर बघते बाबा आरू. पण खरं कसं आहे ना, आईसोबत असली ना तर आपली लेकरं लय खुश राहतात. तर आता आरू पण इतकी खुश राहायला लागली, तिची खुशी बघून म्हणजे मला खूप भारी वाटायला लागले.
पैसे काढायला लागले मोजले.
तर मित्रांनो कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा. आता पुढे चेकपोस्ट आहे, चेकपोस्ट पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो व्ह्यू बघा, आत्ताच आपल्या नंदी महाराजांचं दर्शन झालंय.
आपल्याला इकडे डोंगरात जायचंय वरती
धबधबा बघितला
पुढे. तर मित्रांनो तिथे वॉटरफॉल पण बघा. आयला तू बोलली की माझ्यासोबत आहे. आता जरी तुला मला एक वॉटरफॉल दाखवला मित्रांनो, कॅमेऱ्यात दिसत नाहीये. काय झालं का आरू? मोबाईल बघायचं बास कर ना. फिरायला आलोय का आपण? मोबाईल बघायला आलोय
तुम्ही पण काय करता तेच करताय, मोबाईलच बघत बसता. एक मीच एक आहे जी मोबाईल बघत नाही, एक मीच अशी व्यक्ती आहे की मोबाईल बघत नाही.
काय? बरं बरं चालतंय चालतंय, ओके. आरू, हे आरू, आरू ती भूताचा व्हिडिओ बघायला लागली ती. मित्रांनो या ठिकाणी आपल्या बॅगी वगैरे चेक होतात, सगळ्यांना बसमधून उतरवतात. आताच बॅगी बिगी चेक करून आलोय, तरी तुला तसंच बसमध्ये बसवलं. तर आता तिच्याकडे जाऊया. आता बॅगी वगैरे सगळ्या चेक झाल्यात आपल्या. तर आता आपण इथून पण निघालोय. तर ही काय उतरली नव्हती बॅग घेऊन, सगळं मला एकट्याला पाठवलं. आणि ही
केलं तर काय झालं का?
बघितलं घामाघूम झालो, किती हाल झालं मला काय.
हो, डोंगर दाखव का तिकडे त्या मंदिरात जायचं आपल्याला.
तर मित्रांनो तुम्हाला आता लोकेशन दाखवतो. लोकेशन लय जोरात आहे इकडे.
दाखवा लवकर.
कसं आहे मित्रांनो, एकदम जन्नत
तिथेच बसा म्हणा, इथं बसता का?
आता दिसतंय सगळ्यांना. तरी बघू शकता पुढचा रोड. तू खाली उतरायला पाहिजे होतं, खाली उतरली असती ना तर एकदम म्हणजे भारी दिसलं असतं तुला तिथं आता.
मी ह्याच्या आधी पण उतरलेले खाली, मी काय पहिल्यांदा आलेलं नाही इथं.
मीच पहिल्यांदा आलोय का?
हो, तुम्ही आणि आरुच पहिल्यांदा आले तिथं.
हा असू दे असू दे, आमचं दर्शन तर. आरू इकडे बघ काय
बॅग खाली पडायला लागली,
काय झालं,
बॅग खाली पडायला लागली सारखी सारखी.
मग धरून बस की मग.
मग त्यामुळेच ना तुम्ही तिथं बसायचं असतं है का नाही?
तर चला मित्रांनो, हे जे काय माया पाठीमाग किरकिर चालूच राहणार आहे, तुम्ही ह्या नजाऱ्याचा एन्जॉय घ्या. हे आरू बघा, आरू काय मोबाईल काय सोड नाही आरू. काय झालंय काय?
हो लोक, आम्ही बस स्टॉपवर उतरलोय. तर आता आमच्या रूमकडे चाललोय. इथं आता रूम विचारायचं, इथं आपण नवीन आहे, मला तर काय माहित नाही. तुला माहिती आहे इथलं
नाही.
काय तरी? ठीक आहे बाय, आपलं कसं आहे हे सगळं असं.
काय घेऊ, काय घेऊ ते?
चल लवकर मग आता. तर आता चला मित्रांनो, आता पहिल्यांदा आपण रूममध्ये जाऊया, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून आता मग परत दर्शनाला जाऊया. तर व्हिडिओ कंटिन्यू वॉच करा, तुम्हाला इथली माहिती थोडीफार तर माझ्या व्हिडिओच्या मार्फत भेटेलच. तर मित्रांनो, आता दर्शनाला चाललोय आम्ही. आरूला गाडी पाहिजे म्हणून गाडीसाठी रडायला लागली ती. हो तिकडे पुढे पुढे गाडी. अगं माघारी येताना घेऊ की पहिल्यांदा. काय अगं पहिल्यांदा पाया पडून येऊ, माघारीला घेऊन देऊ की. चल रडू नको, चल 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 जायचं. बाळाला गाडी पाहिजे. मग तिथे गाडी हो पुढे हो. चल तुला गाडी घेऊन देतो पुढे गेलो. पहिल्यांदा आपण दर्शन करू, मग गाडी घेऊ. दे बाप्पा करूया, जय बाप्पा करू की चल. तर मित्रांनो, इथं आत्ताच्या मित्रांनो गर्दी खूप भरपूर आहे बरं का. इथं बघा आमच्या आरू कशी खेळत बसली. आरू, अरे आरू, कसं वाटलं तुला चालू? काय कसं किती काय काय जेवण झालं का विचार.
थकली.
तर मित्रांनो, आरूचं कसं आहे माहिती आहे, आज पूर्ण ती कंटिन्यू चालली. अरे वा, जेवायला यामध्ये जेवायला जेवण करायचंय पण आता
जेवायला द्या. मोबाईल मधनं आणून देणार आहे का जेवायला?
तर मित्रांनो
ती मोबाईल मध्ये बघून म्हणते द्या द्या म्हणून.
जेवायला म्हणते. तर आरूला भूक लागली वाटते. बघाच तिला हॉटेलमध्ये खा म्हणलं तर तिने काय खाल्लं नाही. तर काय आता तिला आता भूक लागली वाटतं. आता बघू दर्शन झाल्यानंतर मग आता जेवण करायचं. तर मला वाटत नाही की 3-4 तास तर लागतील दर्शनाला, जास्त लागतील आहे ना, कारण तर इकडं अजून कप्पे आहेत तशी पाठीमागं, आणि इकडं तर पाठीमागं बघू शकता गर्दी भरपूर आहे.
लाईन किती
पुढे पण इकडं बघा गर्दी भरपूर आहे, 5-6 तास तर लागते ती.
द्या म्हणा. अरे
तर मित्रांनो, इथं म्हणजे दर्शनाला खूप वेळ लागतो. आम्ही तरी पण पास काढलं होतं, पास काढून सुद्धा तेवढा वेळ लागतो. मित्रांनो, दर्शन वगैरे एकदम मस्त झालंय. तर आता लाडूचा प्रसाद भेटलाय. तर लाडूचा प्रसाद आरू बा कशी खायला लागली. तिला मागाशी इतकी भूक लागली होती की ती रडत होती. आरू, लाडू कसा आहे? अगं
पण मी काय म्हंटल होतं तुम्हाला? घ्या म्हंटल होतं का नाही?
मला म्हणली होती बिस्किटचा पुडा घ्या म्हणून, पण मी म्हणलं तिथं आतमध्ये कुठं चारायचा, पण ही भूक तिला भूक लागल्यामुळे लागली रडायला आरू तिथं. आरू आता लाडू बा कशी खायला लागली. आरू इकडे बघ,
खावा खाऊ द्या लेकराला लाडू काय.
छान आहे म्हणा, छान आहे म्हणे, इकडे बघ.
छान आहे म्हण. अरे व्हिडिओ मध्ये बोल, छान आहे,
तरी आता खेळायला लागली तिकडे मित्रांनो. तर तुम्हाला आता मंदिराचा परिसर दाखवतो. अय लड्डू, लड्डू, अय लड्डू, छान आहे का?
छान आहे का?
तर मित्रांनो, हे मंदिर आहे, स्क्रीन लावली.
तिकडे जाऊ नको.
तर मित्रांनो, आता चाललोय आता आम्ही जेवण करायला. तर आता जेवणाचं पण इकडे नियोजन आहे. तर मित्रांनो, दर्शनाला जर का तुम्हाला कोणाला यायचं असेल तर सकाळी लवकर येत जावं, कारण असं दुपार चाललं ना, दुपार झाल्यानंतर 8 ते 9 तास थांबावं लागतं इथं लाईनीमध्ये. तर जेवढं तुम्ही सकाळच्या सकाळी असाल ना तेवढं तुमच्यासाठी भारी आहे मित्रांनो. तर चला आता भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. Tata bye bye. तेव्हा आरोपीच करता फाटे.